हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी Rj jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण नॉन स्टॉप, अनलिमिटेड आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की या चॅनलमध्ये सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, इव्हन नॅचरल लुकसुद्धा, नो मेकअप लुक आहे हा. हे सांगायची गरज नव्हती, पण नॅचरल वाटावं म्हणून सगळं तुम्हाला सांगून टाकते मी. सो मागं ही तुम्हाला फुलं दिसत असतील. ही फुलं दाखवण्याचं कारण असं की व्हॅलेंटाईन वीकला सुरुवात झाली आणि व्हॅलेंटाईन वीकची सुरुवात होते Rose day पासून. आता माझ्याकडे रोजेस नव्हते म्हणून ही फुलं ॲडजस्ट केली आहेत, हे रोज आहे नकली. <laughs> सो Rose day का सेलिब्रेट केला जातो किंवा व्हॅलेंटाईन वीकची सुरुवात ही Rose day पासून का होते, कोणत्या रंगाचं गुलाबाचं फूल कोणाला द्यायला हवं, हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि हो, सबस्क्राईबला मी फुल समजेन, सो सबस्क्राईब करून टाका. बोलताना अ, अ, काहीतरी झालं होतं असं प्रेमामध्ये थोडंसं होतं. <laughs> चला तर मग मेन मुद्द्याकडे येऊयात की व्हॅलेंटाईन वीकची सुरुवात ही Rose day पासून का होते, काय त्याचं महत्त्व आहे. आता एकतर हा प्रेमाचा महिना आहे, प्रेमाचा आठवडा सुद्धा आहे. वर्षभर बऱ्याच गोष्टी आपण ठरवतो की हे देईल, ते देईल, असं करेल, तसं करेल, हे सगळं नाही होत करणं. सो आता बहाणा आहे, महिना आहे, आठवडा आहे, तर करायला काय हरकत आहे. आता त्यातल्या त्यात गुलाबाच्या फुलांपासून किंवा Rose day पासूनच व्हॅलेंटाईन वीकची सुरुवात का होते, तर त्यामागचं कारण असं, फुलांना पाहिल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं, ताजं तवानं वाटतं, किती छान आहे, एक वेगळाच फ्रेशनेस येतो, हा वाव असं फील होतं, बरोबर की नाही? सो फुलांना पाहिल्यामुळे फ्रेश वाटतं आणि नात्यामध्ये सुद्धा तोच फ्रेशनेस यावा, ताजे तवाना ताजं तवानं वाटावं त्या नात्यामध्ये, म्हणून व्हॅलेंटाईन वीकची सुरुवात ही Rose day पासून केली जाते. आणि बघा, कोणतंही फूल असेल ते आधी असं कळीमध्ये असतं, असं बंदिस्त असतं, मग हळूहळू फुलत जातं. सो नातं सुद्धा तसंच असतं. आता सुरुवातीला असं येते, मग हळूहळू फुलत जाणार आहे. हीच तर खासियत आहे फुलांची आणि व्हॅलेंटाईन वीकमधल्या या रोज डेची. सो त्यामुळे व्हॅलेंटाईन वीकमधल्या पहिल्या दिवसाची सुरुवात ही Rose day पासून होते, कारण नात्यामध्ये ताजगी आणायची असते. <laughs> आता बरेच रंग असतात गुलाबाच्या फुलांचे, सो कोणत्या रंगाचं गुलाबाचं फूल कोणाला द्यायला हवं हे मी तुम्हाला सांगते, लक्ष देऊन ऐका. पहिला रंग जो आहे तो आहे लाल रंग. लाल रंगाची गुलाबाची फुलं कोणाला द्यायला हवीत? सो त्या व्यक्तीला ज्या व्यक्तीशिवाय तुमचं जगणं अवघड आहे, तुम्ही नाही जगू शकत त्या व्यक्तीशिवाय, भयंकर प्रेम आहे. आणि हे प्रेम नेहमी फिजिकलच असावं असं काही नाहीये, ते प्रेम अनकंडिशनल इटर्नल सुद्धा असतं. म्हणजे ज्या व्यक्तीवर खूप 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 वेड्यासारखं प्रेम आहे पण एकतर्फी नाही आहे, अशा व्यक्तीला तुम्ही रेड रोज देऊ शकता. एकतर्फी प्रेमासाठी वेगळा आहे रंग, तो मी तुम्हाला सांगते. सो अशी व्यक्ती एकतर तुमची गर्लफ्रेंड असू शकते, बायको असू शकते, होणारी बायको असू शकते, इवन तुमची आजी, आई, बाबा, काका, काकू, भाऊ, बहीण, कोणी ज्यांच्यावर तुमचं खूप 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 प्रेम आहे, अनकंडिशनल लव्ह, तिथे तुम्ही रेड रोज देऊ शकता. ओके, सो रेड रोज नंतर येतो पिंक कलर.
पिंक कलरचं रोज जे आहे ते तुम्ही कोणाला देऊ शकता? तर त्या व्यक्तीला जी व्यक्ती तुमची क्रश आहे, जिला इम्प्रेस करण्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट घेतायत आणि जी तुम्हाला नव्याने आवडायला लागली आहे, जी व्यक्ती तुम्हाला आवडते, म्हणजे लव्ह you नाही, लाईक यूच्या फेजमध्ये तुम्ही आहात, अशा तुमच्या क्रशला तुम्ही पिंक कलरचं रोज देऊ शकता. पिंक कलर हे नव्याने फुलणाऱ्या प्रेमाचं प्रतीक आहे, त्यामुळे पिंक कलर हा क्रशला, नुकतीच एखादी व्यक्ती आवडली आहे तिला, आणि मी कन्फ्यूज आहे म्हणजे माझं प्रेम आहे की नाही, पण मला ती व्यक्ती खूप आवडते, अशा त्या व्यक्तीला तुम्ही पिंक कलरचं रोज देऊ शकता. त्यानंतरचा रंग आहे येलो. येलो कलर हा समाधानाचा रंग आहे आणि आपल्याला समाधान कुठे मिळतं? आपल्या मित्रमैत्रिणींसोबत. सो आपली जी जवळची मैत्रीण आहे, मित्र आहे, आपले क्लोज फ्रेंड्स, आपण अशा आपल्या खूप छान अशा जिवलग मित्रमैत्रिणींना येल्लो गुलाबाचं फूल देतो, येल्लो रोज देतो, कारण छान वाटतं. आता आपण टेन्शन फ्री असतो आपल्या मित्रमैत्रिणींसोबत. आता म्हणाल की मैत्रीमध्ये ही फॉर्मॅलिटी करायची गरज नाही आहे, खरं तर गरज कोणत्याच गोष्टीची नसते, पण छान वाटतं ना, त्यातल्या त्यात मुलींना तर खूप छान वाटतं. सो तुमच्या मैत्रिणी असतील तर द्या, किती गोड किती छान असं त्यांना फील होईल. मुलींना या सगळ्या गोष्टी खूप क्यूट आणि छान वाटतात. सो करा हे. म्हणजे मुलांना तुम्ही मुला मुलांना नका देऊ ही फुलं, म्हणजे तुम्हाला ते आवडतही नाही मला माहिती आहे, पण मैत्रिणींना द्या तुमच्या. पण आता कसं आहे, वर्षभर आपलं देणं होतच नाही. अरे काय आहे, चल आपली मैत्री आहे, माहिती आहे ना तुला, माहिती आहे मला माहिती आहे, पण दिलं तर छानच वाटतं. सो देऊ शकता तुम्ही, कंपल्शन असं काही नाही आहे. येलो रंगानंतर येतो व्हाईट कलरचा रंग. पांढरा रंग जो आहे तो शांततेचं, समाधानाचं प्रतीक असतो. शांतता म्हणजे अशी एक तुमच्या आयुष्यातली व्यक्ती जिच्यासोबत तुम्हाला बोलताना, सोबत बसताना छान फील होतं, तुम्हाला असं कोणत्याही गोष्टीचं टेन्शन येतच नाही, छान वाटतं, बरं वाटतं. मग ती व्यक्ती कोणीही असू शकते, म्हणजे तुमचे एखादे टीचर असू शकतात किंवा तुमची एक वेगळीच अशी मैत्रीण, म्हणजे ती एक स्पेशल मैत्री आहे. बेस्ट फ्रेंड त्यांना आपण येल्लो द्यायचंय, पण ही मैत्री वेगळी आहे. इथे एक अलग ही सुकून आहे, मला इथे छान वाटतं, मला शांत फील होतं. सो अशी एखादी मैत्रीण, मित्र तुमचा असू शकतो, तुमचे टीचर्स असू शकतात, तुमच्या ऑफिसमध्ये कोणी असू शकतं, जे कोणी असं असेल जिथे तुम्हाला वेळ घालवताना छान वाटतं. इव्हन तुमच्या काही गोष्टी असतील आवडीच्या, फॉर एक्झाम्पल गिटार आवडत असेल तुम्हाला, एखादी गोष्ट आवडत असेल, निर्जीव वस्तूंना सुद्धा तुम्ही जस्ट देऊ शकता ते की येस तू माझ्या आयुष्यात आहे आणि त्यामुळे मला शांतता लाभली आहे. हे करू शकता. म्हणजे हे तुम्हाला अति वाढीव वाटेल, पण हे छान आहे. कधीतरी कृतज्ञता व्यक्त करावी. येस, पांढरा रंग हा कृतज्ञता व्यक्त करणारा आहे. म्हणजे एखाद्या वेळी कोणीतरी तुमची मदत केली असेल एक्स वाय झेड व्यक्तीने आणि त्यानंतर जस्ट तुमची ओळख झाली, छान मैत्री झाली आहे, सो ते कृतज्ञतेचे पुन्हा एकदा प्रतीक की त्या गोष्टीमुळे तुम्ही एकत्र आलात, तुम्ही फ्रेंड्स बनलात. सो अशा व्यक्तीला सुद्धा तुम्ही पांढरा रंग देऊ शकता. खूप स्पेशल आहे हे रोज. सो अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. इव्हन जिच्याशी बोलल्यानंतर तुम्हाला छान वाटतं अशाही व्यक्तीला, जसं की तुम्हाला माझ्याशी बोलल्यानंतर छान वाटतं, सो तुम्ही मला हे देऊ शकता की हां छान वाटतं ज्योतिशी बोलल्यानंतर, म्हणजे मी सगळं काही शेअर करतोय. बरेच मला कॉल्स येतात जे सगळं काही शेअर करतात, एक मैत्रीण बहीण समजून. सो अशा व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. मानलेली बहीण भाऊ हे पण यामध्ये येतात, जिथे छान वाटतं ना आपल्याला. एक नातं असं कसलं नाहीये, रक्ताचं नातं नाहीये, कसलं वेगळं नातं नाहीये, पण एक शांततेचं एक समाधानाचं नातं आहे. अशा वेळी तुम्ही पांढऱ्या रंगाचं गुलाबाचं फूल देऊ शकता. त्यानंतर अतिशय रेअर रंग, खूप कमी फुलं असतात आणि ती सहसा दिसत सुद्धा नाहीत, तो रंग म्हणजे की ऑरेंज. ऑरेंज रोज जे आहे ते तुम्हाला द्यायचं आहे त्या व्यक्तीला ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही खूप जास्त पॅशनेट आहात. क्रश नाही, पॅशनेट आहात, म्हणजे त्या व्यक्तीने शंभरदा नकार दिलाय तरी सुद्धा एकतर्फी प्रेम करत राहताय किंवा मैत्री आहे तुमची, तुम्ही ते प्रेम मनात दाबून ठेवलंय, नकार दिलाय ना ठीक आहे, फ्रेंडशिप तर कंटिन्यू करतोय, but still I am passionate. म्हणजे मला मला फरक नाही पडत ती व्यक्ती माझी झाली नाही झाली, पण माझं प्रेम आहे आणि माझं जोरदार प्रेम आहे. सो अशा एखाद्या व्यक्तीला तुम्ही ते देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीचे खूप मोठे फॅन असाल सो त्यांनाही तुम्ही देऊ शकता. आता होतं असं की मला लग्न नाही करायचं, मला काही नाही करायचं, बट मला ती व्यक्ती खूप आवडते. आता जसं की बरेच ॲक्टर्स असतात, सिंगर्स असतात, डान्सर्स असतात, इन्फ्लुएन्सर्स आहेत. सो ज्यांच्याबद्दल तुम्ही पॅशनेट आहात, ज्यांना तुम्हाला असं मिळवायचं जिंकायचं नाही आहे, बट जस्ट एक प्युअर पॅशन आहे त्यांच्याबद्दल, एक वेगळंच अट्रॅक्शन आहे, फॅन लव्ह टाईप आहे. सो अशा एखाद्या व्यक्तीला तुम्ही ऑरेंज कलरचं रोज देऊ शकता. ऑरेंज कलर खूप जास्त स्पेशल आहे, तो पॅशन जागवतो. <laughs> ओके, सो त्यानंतरचा रंग, खरं तर हा रंग खूप रेअर आहे आणि सांगायची गरज नाही आहे, पण जस्ट तुम्हाला याची माहिती असावी म्हणून मी सांगते. ब्राउनिश रंग जो ब्लॅककडे जातोय किंवा ब्लॅक रोज जे आहे ते तुम्ही त्या व्यक्तीला देऊ शकता ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला प्रेम नाही आहे, हेट नाही आहे, पण ती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि जिचा विषय निघत असतो, म्हणजेच की आपली एक्स, आपला एक्स, काय हा माणूस, पण तो त्या माणसाला काही झालं तर आपल्यालाही वाईट वाटतं की नाही नाही बाबा त्याच्यासोबत वाईट नको वाट वाटायला, पण प्रेमही नाही आहे. किंवा आता सगळंच संपलेलं आहे पण जस्ट एक सुंदर असं नातं आहे, म्हणजे तू मला त्या त्रास दिलायस ना त्याची जाणीव मला आहे. सो एकंदरीत ज्यांना आपण बऱ्यापैकी हेट करतो अशा व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. द्यायची गरज नाही आहे पण सांगतीये त्या व्यक्तीला हे दिलं जातं. सो तुम्हाला जर का असं करायचं असेल सो त्यावेळी तुम्ही तुमच्या एक्सला वगैरे हे देऊ शकता. एक्सच असायला हवा असं काही नाही आहे. जी व्यक्ती तुम्हाला आवडत नाही त्या व्यक्तीला हे तुम्हाला द्यायचं आहे. गरज नाही आहे, पण जस्ट सांगते मी तुम्हाला की त्या व्यक्तीला हे द्यायचं असतं. आता मी तुम्हाला रंग सांगितले, सगळे रंग तुम्हाला कळालेत, कोणाला कसं काय द्यायचं. आता लगेच द्यायचं का? नाही. ज्योतीने सांगितलं म्हणून जाऊन लगेच दिलं नाही, त्याआधी तुम्हाला थोडं छान बोलावं लागेल. हां, म्हणजे लगेच फूल काढलं आणि दिलंय, घे हे फूल, असं असं नका करू प्लीज. तो सगळा माहोल जुळून येऊ देत. हां, मी सांगितलंय म्हणून लगेच जाऊन दिलं असं नाही, एक पद्धत असते देण्याची. सो त्या त्या पद्धतीनुसार द्या, छान बोला आणि मग द्या, छान एक्सप्रेस व्हा. आणि ते ब्लॅक रोज डोक्यातून काढून टाका, ते नका देऊ, ते फक्त तुमच्या जी केसाठी आहे. ओके, बाकी तुम्ही मला ब्लॅक सोडून कोणत्याही रंगाची फुलं देऊ शकता. आणि उद्या आहे प्रपोज डे, त्याचाही व्हिडिओ मी घेऊन येईन. Valentine week मस्त सेलिब्रेट करूयात, तुम्हाला सगळी माहिती मी देणार आहे. बाकी छान फुलांसारखे ताजे तवाने राहा, फ्रेशनेस आणा आपल्या नात्यामध्ये. आणि पुन्हा एकदा हेच सांगेन की हे सगळं करायची गरजच असते असं नाही आहे, पण आपण करतही नाही. बहाणा आहे तर करूयात, देऊयात रोज, काय एवढं त्यात, किती इतकं महाग असतं, नुसतं इतकं महाग. पण म्हणजे मुलांना मी तेच सांगेन की तुम्ही किती छान फ्रेंड्स वगैरे असला, तुम्हाला जर नसेल आवडत तर ठीक आहे, पण मुली तुमच्या आयुष्यात असतील तर त्यांना द्या. इव्हन तुमच्या आईला सुद्धा जर का तुम्ही रेड रोज दिलं ना, ती खूप खुश होईल, अरे बापरे किती गोड. सो प्लीज द्या. ओके, बाकी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. चलो bye, I love you, happy rose day.